आता हे अॅडव्हान्स स्ट्रोक सेंटर म्हणजे काय, त्यासाठी मी थोडंसं एक तुम्हाला एक डेमोसुद्धा देऊ शकतो. आणि जेव्हा पण स्ट्रोक म्हणजे काय की अचानकपणे ब्लड सप्लाय, ब्रेनला होणारा रक्तपुरवठा अचानक बंद होणे आणि पेशंटला अचानक पॅरालिसिसचे सिमटम्स येणं आणि पेशंटला तिथपासनं तर पुढची ट्रीटमेंट करणं, याच्यावर याला आपण एक स्ट्रोक प्रोटोकॉल म्हणतो. जेव्हाही पेशंट आपल्या एमर्जन्सी डिपार्टमेंटला काही सिमटम्स घेऊन येतो, काही लक्षणं घेऊन येतो स्ट्रोकचे, त्या स्ट्रोकच्या लक्षणांमध्ये आपण एक बी फास्ट हे एक सूत्र वापरतो. पेशंट घरी असेल, ऑफिसला असेल, कुठे जरी असेल तर हे बी फास्ट हे सूत्र किंवा लक्षणं ओळखणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं बी फास्टमध्ये बॅलन्स, अचानकपणे तोल जाणे. ई म्हणजे आय, अचानकपणे दृष्टी धुसर होणे, दोन दोन दिसणे किंवा न दिसणे. बी फास्ट, एफ म्हणजे फेस, चेहऱ्याचा वाकडेपणा, फेशियल डेव्हिएशन, अचानकपणे बोबडी वळणे. एस म्हणजे स्पीच, स्लरिंग ऑफ स्पीच. नंतर अचानकपणे तोल जाणे, बॅलन्स जाणे, स्पीच जाणे, नंतर हात आणि पायाचा लुळेपणा जाणे, लुळेपणा होणे किंवा विकनेस होणे, हे जे लक्षणं आहेत. आणि शेवटचा जो आहे T, time. Time is very important. आपल्या न्यूरोलॉजीमध्ये एक सेंटेन्स आहे, टाईम is brain. कारण <clears throat> प्रत्येक सेकंदाला जेव्हा जेव्हा हा रक्तपुरवठा खंडित होतो किंवा रक्तपुरवठा थांबतो तेव्हा प्रत्येक सेकंदाला छत्तीस हजार ब्रेन सेल्स मरतात, थर्टी सिक्स थाउजंड. जर तुम्ही वेळ दौडाल तर हे सेल्स डेड होतील आणि हा पॅरालिसिस किंवा अपंगत्व हे आयुष्यभर राहील. पहिले जुन्या काळात असं असतं की पॅरालिसिस झाला, ब्रेन स्ट्रोक झाला, ब्रेन अटॅक आला तर पेशंट संपला, पण नाही, त्याला आम्ही मात केली आहे. कारण हा एक स्ट्रोक प्रोटोकॉल आपण डेव्हलप केलेला आहे, त्याच्यामध्ये पेशंटला हा पॅरालिसिस तर पूर्ण बरा होतोच, पण एक नवीन जीवनसुद्धा मिळते. आपल्यासमोर उदाहरणं आहेत बरेचसे. लास्ट सहा महिन्यामध्ये आम्ही हा एक प्रोटोकॉल, त्याला कोड व्हाईट प्रोटोकॉल म्हणतो, तो को code white protocol almost fifty three times activate केला आहे. फिफ्टी थ्री टाइम्स ॲक्टिवेट करून त्यातले ट्वेंटी नाईन पेशंटला हे एक जे थ्रोम्बोलायसिसचं एक इंजेक्शन असतं ते आपण त्याला प्रोव्हाइड केलेलं आहे, जेणेकरून त्याचा पॅरालिसिस तर बरा झालाच आणि जीवही वाचला. त्याला हे जे अपंगत्व होतं आयुष्यभर जगण्याची गरज नाही. हे रिव्हर्सिबल स्ट्रोक आता सध्या डेव्हलप झालेला हा प्रोटोकॉल. या.